जुन्नर विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील दादा शेरकर यांच्या प्रचारासाठी आज शरद पवार थेट जुन्नरमध्ये येऊन ठेपले आहेत. तर पवार साहेबांची सभा थोड्याच वेळात सुरू होणार आहे. पवार साहेब नक्की कोणत्या गोष्टी इथल्या मतदारांबद्दल बोलतात? जुन्नर तालुका हा कृषीप्रधान तालुका म्हणून ओळखला जातो, बघितलं जातं त्याच्याकडे. तालुका पर्यटन आहे. कितपत लोकांच्या, कितपत शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या कितपत मार्गी लागतात. थोड्याच वेळात सभा सुरू होणार आहे. शरद पवार नेमकं विरोधी उमेदवारांबद्दल काय बोलणार आहेत आपण पाहणार आहोत. मी धनश्री कडाळे, Baymanus, ओतूर. धन्यवाद.